खरीप हंगाम 2024 मध्ये अतिवृष्टी, सततचा पाऊस अशा विविध नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकरी शासनाच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या या नुकसान भरपाईच्या अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. अनेक दिवसापासून प्रतीक्षा केल्यानंतर, KYC केल्यानंतर सुद्धा अनुदानाचं वाटप होत नाही. नवीन KYCच्या याद्या येत नाही. शासनाच्या माध्यमातून मोठमोठे GR निर्गमित करण्यात आलेले आहेत आणि या सर्व परिस्थितीमध्ये अनुदान मिळणार का, सध्या अनुदानाचं काय नेमकं होत आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठे प्रश्न विचारले जात आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री श्री मकरंद जाधव पाटील यांच्या माध्यमातून सध्या सुरू असलेल्या नुकसान भरपाईच्या वाटपाच्या संदर्भातील सद्यस्थितीबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, त्यांच्या माध्यमातून काय माहिती देण्यात आलेली आहे, राज्यामधील सध्याचं चित्र काय हेच आपण थोडक्यामध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सुरुवातीला त्यांच्या माध्यमातून काय माहिती देण्यात आलेली आहे हे देखील थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करा.
महाराष्ट्र राज्याचा मदत व पुनर्वसन विभागाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर आढावा बैठक जी घेण्यात आली, या बैठकीमध्ये काही गोष्टी निदर्शनास आल्या. त्यामध्ये 24 सालामध्ये ज्या विविध प्रकारच्या नैसर्गिक आपत्ती राज्यावर त्या ठिकाणी आल्या, त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. हे करत असताना, आढावा घेत असताना असं लक्षात आलं की आचारसंहितेमुळं काही शेतकऱ्यांच्या KYC राहिल्या होत्या, लोकांना मदत त्या ठिकाणी प्राप्त झाली नव्हती. आणि मग या अनुषंगानं आम्ही त्या ठिकाणी काम करण्याचा निर्णय घेतला आणि नुकतंच आम्ही या नैसर्गिक आपत्ती यामध्ये मदत लोकांना करण्याकरता राज्यामधल्या साधारण 5,30,000 शेतकऱ्यांना जवळपास 535 कोटी रुपये निधी हा आम्ही त्या ठिकाणी वितरित करत आहोत.
मित्रांनो, ही झाली सध्याची सद्यस्थिती आणि ती देखील 5,30,000 शेतकऱ्यांच्या पुरती. आपण यापूर्वी सुद्धा 34 जिल्ह्याबद्दल सविस्तर असं अपडेट घेतलं होतं की 34 जिल्ह्यातील प्रत्येक जिल्हानिहाय संख्येनुसार जवळजवळ 47,56,000 शेतकरी हे आतापर्यंत निर्गमित करण्यात आलेले GR नुसार पात्र करण्यात आलेले आहेत आणि याच्यासाठी मंजूर करण्यात आलेल्या निधीचा जो आकडा आहे तो आहे 5,140 कोटीच्या पुढं. आता याच्यापैकी आपण पाहिलेलं की 5 लाख शेतकरी म्हणजे साधारणपणे 10% शेतकऱ्यांना आतापर्यंत या नुकसान भरपाईचं वाटप करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे नुकसान भरपाईचं जरी वाटप होत असलं किंवा मंजुरी जरी झाली किंवा त्याला पैसे जरी कोणाच्या खात्यात येत असले तरी फक्त 10% शेतकऱ्यांना आतापर्यंत नुकसान भरपाईचं वाटप झालेले म्हणल्यानंतर 90% शेतकरी आणखीन प्रतीक्षेत आहेत. म्हणजे प्रत्येक 10 शेतकऱ्याच्या पाठीमागं फक्त एका शेतकऱ्यांनाही नुकसान भरपाईचं वाटप करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे आकडा आणखीनही खूप मोठा आहे. याच्या व्यतिरिक्त काही विभागाचे प्रस्ताव आणखीन शासनाकडे प्रतीक्षाधीन आहेत, काही जिल्ह्याचे प्रस्ताव आणखीन शासनाकडे प्रतीक्षाधीन आहेत. ते कधी मंजूर केले जातात आणि ज्यांचे मंजूर झालेले आहेत ते कधी वाटप केले जातात हे देखील पाहण्यासारखं आहे. त्याच्यामुळे फक्त 5,30,000 शेतकऱ्यांना दिलासा देऊन भागणार नाही. याच्या व्यतिरिक्त जे काही प्रतीक्षाधीन शेतकरी असतील त्यांना देखील लवकरात लवकर अनुदान वाटप करावं, जेणेकरून या शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळू शकतो, हीच एक अपेक्षा आहे. धन्यवाद.